इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईच श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजासाठी झटण्यासाठी घालवलं त्या लोकनेते स्वर्गीय मारुतराव गुले पाटील यांच्या जयंतीदिनी सर्व जाती धर्मामधील आणि विविध क्षेत्रामधील गुणवंतांचा सन्मान होणं हा त्या व्यक्तीचा नाही तर त्यांच्यामधील गुणांचा सन्मान तर त्यांच्या कार्याचा गौरव आहे असे प्रतिपादन देवगड संस्थांचे महंत भास्करगिरी महाराज यांनी केलं आहे सांस्कृतिक मंडळ आणि लोकनेते मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वरी सहकारी साखर कारखाना यांच्या वतीनं लोकनेते मारुतराव घुले पाटील यांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त शेवगावच्या खंडोबा मैदानामध्ये आयोजित विविध क्षेत्रामधील मान्यवरांना मारुतरावजी घुले पाटील स्मृती पुरस्कारानं महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय त्यावेळी ते, ते बोलत होते अध्यक्षस्थानी कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर नरेंद्र पाटील घुले हे होते यावेळी राजकीय विश्लेषक डॉ विजय चोरमारे तसेच भागवताचार्य दिनकर महाराज अंचवले माझे आमदार चंद्रशेखर भुले माजी आमदार पांडुरंग अभंग माजी, माजी सभापती डॉक्टर क्षितीश फुले काकासाहेब नरोडे देसाई देशमुख अरुण पाटील लांडे संजय फडके बवन भुसारी आदि मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते त्याची सेवा केली असे स्वर्गीय श्री मारुतरावजी गुले पाटील यांचा हा चौर्याण्णव जहा जयंती महोत्सव जन्म महोत्सव आपण जन्मदिन महोत्सव याच्यातून एकच आमच्या लक्षात आलं की आपण सर्व जाती धर्मातील सर्वांचा एक सन्मान साहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने जयंतीच्या निमित्ताने आपण करून राहिला संतांच्या सद्गुणाचा सुविचाराचा सत्कार आपण केला त्याचप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्याही गुणाचा आपण सत्कार केलेला आहे गुणाचा सत्कार करताना व्यक्तीचं नाव घ्यावंच लागतं व्यक्ती हे निमित्त आहे पण व्यक्तीमध्ये असणाऱ्या गुणाचा सत्कार त्यामध्ये सर्व जाती धर्मातील आले आणि सर्व धर्मपंथातील सर्व आलेले आहे आणि हे सगळ्या मह महत्वाचं आहे तुम्ही आम्ही खेळीमेळी मिळी गदारोळी आनंद सर्वां मिळून आपल्याला एकच देशाचा स्वाभिमान देशात राहिलेल्या जनतेचे सर्व सर्वांशी एकोप्याका एकोप्याचा गुण गौरव करत राहणं हेच आपलं कर्तव्य आहे साहेबांचं कार्य आपल्या सर्वांना माहिती आहे आता भाऊने आम्हाला जुना फोटो दाखवला साहेबांचा आठवण आली एकदम साहेब लहानशी लहानासारखी वागत होते मोठेशी मोठेसारखी सारखी वागत होते रडत असेल त्याचे असुरी पुसायचं काम साहेब करत होते ते एक सरका सहकारी क्षेत्रामधले एक सहकार महर्षी महर्षी होत ऋषितुल्य जीवन साहेबांचं होतं आज भेंडा <प्रिणागा> परिसरामध्ये जो कारखाना उभा आहे ओसाड सगळं रान होतं परंतु साहेबांचे विचार सर्वांचं सहकार्य जनतेची साथ होता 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 कारखाना आणि शैक्षणिक क्षेत्र आरोग्य क्षेत्र क्षेत्र सर्वच सर्व, सर्व साहेबांनी काम केलं आणि तोच वारसा घेऊन सर्व आपले भोले पाटील परिवार आज वाटचाल करून राहिलेला आहे नर आदरणीय बाबांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने स्वर्गीय गुले पाटील साहेबांनी शेवटचा श्वास असेपर्यंत समाजाच्या विकास कामासाठी आपलं आयुष्य खर्च केलं देवाशाचे मान्य गफूरबाई बागवान यांनीही साहेबांच्या नंतर आमंग साहेब आबांना बरोबर घेऊन काशीनाथांना नवले पाटील यांच्या सहकार्यानं जे काही काम आपल्याला करता आलं त्याचा उहापोह केला आणि मी फार काही न बोलता एवढंच सांगेल की एका बाजूला शेवगावच्या आदरणीय एकनाथजी महाराजांचं पैठण आहे आणि एका बाजूला अमृतवाहिनीच्या तीरावरती ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेली ज्ञानेश्वरही आहे आणि या पुण्यभूमीमध्ये साहेबांनी काम करता करता शेवटचा श्वास या शेवगावमध्ये घेतलेला आहे आणि त्यांचं अजूर राहिलेलं काम हे चंद्रशेखर घुले पाटील यांच्या हाताने आपल्याला भविष्यात करायचं ही खूनगाट बांधून आणि साहेबांची शिदोरी पाठीशी घेऊन आपल्याला हे साकार करायचं एवढंच सांगतो आणि संत महंतांचा आशीर्वाद घेऊन आजच्या या पवित्र कामाला आपण सुरुवात करूया सर्वांनी स्नेहभोजन घेतल्यानंतरच जावं एवढी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्याला वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो संदीप सी चोवीस तास शेवगाव तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवा असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो कोणता पित्रोडा फर्निचर जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर डायनिंग सेट टीपॉय ऑफिस चेअर तसंच कपाट बेड सोफा सेट कॉम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध पित्रोडा फर्निचर न्यू टिळक रोड अहमदनगर